हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर मी जाणार आहे उद्या माझ्या बहिणीच्या गावी, यात्रा आहे, तर त्यांच्या इकडे मी जाणार आहे. तर मग मी घरातले काही अहोंसाठी काही स्नॅक्स वगैरे बनवून ठेवणार आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया की मी कसं बनवते किंवा काय. आणि मला ना एक दोन कमेंटचे उत्तर द्यायचे होते, म्हणजे कमेंटमध्ये मला काही प्रोडक्ट्स विषयी विषयी विचारलं गेलं होतं. तर मग म्हटलं कमेंटमध्ये खूप लेंदी होतं ते सगळं उत्तर नाही ना, म्हणून म्हटलं व्हिडिओमध्येच ते पण इन्क्लूड करूया करून घेऊया. तर आजच त्या कमेंट आलेल्या होत्या, म्हणून म्हटलं लगेचच म्हणजे त्यांना पण व्हिडिओ बघून सगळ्या माहिती मिळेल आणि मला पण सांगता येईल, कारण कमेंट खूप टाईप करत बसावं लागतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की माझं छोटं बाळ आहे, आत्ता ते झोपलेलं आहे, म्हणून मला व्हिडिओत असं बोलता येतं, नाही तर तो सगळ्यामध्ये मध्ये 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 बडबड करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा प्रोडक्ट दाखवते. तर हा आहे टिफिन बॉक्स. यामध्ये दोन स्पून पण आलेले आहेत, एक फोर्क आणि एक स्पून. तर हा टिफिन बॉक्स मी अहोंसाठी मागवलेला आहे. तर ह्या टिफिन टिफिन बॉक्स चांगला आहे, म्हणजे B P A free plastic आहे. प्लास्टिक जरी असेल तरी समजा चांगलं प्लास्टिक आहे आणि यामध्ये स गरम वगैरे ठेवलं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि ह्याची आता मला प्राईज लक्षात नाही, पण मी इथं साईडला स्क्रीनवरती लावून देईल की काय प्राईज आहे किंवा काय त्याच्या डिटेल्स आहे. कारण मला ना कधी कधी ते डिस्काउंटमध्ये पण प्रोडक्ट पडतात, कारण माझे कॉईन्स असतात, तर आपले जे कॉईन्स असतात ते पण मी ॲड करते, किंवा ऑनलाईन पेमेंट केलं तर त्याचे दहा बारा रुपये कमी होतात. तर मग ते माझ्या एक्झॅक्ट प्राईज आत्ता लक्षात नाही आहे, पण मी इथे लावून देते, तर तुम्ही ते पहा. आणि त्यानंतर हे म्हणजे review पण सांगते, टिफिन चांगला आहे. प मी पहिल्यांदा स्टीलच्या टिफिन द्यायचे त्यांना, पण ते नेण्यासाठी फार त्यांना हे व्हायचं, सॅक पण असते कंपनीची आणि त्यात परत हे पण मग सगळं त्यांना खूप जास्त न्यावं लागायचं आणि त्यात गाडीवरती एवढं बसत नाही, म्हणून मग हा छोटासा कॉम्पॅक्ट असा टिफिन तो त्यांच्या सॅकमध्ये बसून जातो, म्हणून हा मी मागवला होता. आणि त्यानंतर हे आहे सोप डिस्पेन्सर, म्हणजे जे लिक्विड असतं आपलं भांड्याचं. आता माझं लिक्विड यातलं संपलेलं आहे, मला ते रिफिल करावं लागेल, तर ह्याबद्दल पण सांगते. तर हे छान आहे, म्हणजे त्यांनी review कसा आहे हे विचारलं. तर हे पण मी Meeshoवरूनच मागवलं होतं आणि तो टिफिन आहे तो पण मी Meeshoवरूनच मागवला होता. तर हे एक दीड महिना दीड दोन महिने झाले मी हे यूज करते. तर मला हे बरं पडतं. कसं एक डिस्पेन्सर बॉटल यूज करा, त्याच्यासोबत एक परत छोटी वाटी वगैरे काहीतरी बाऊल घ्यावाच लागतो आपल्याला भांडे घासण्यासाठी, ते घासणे हे करण्यासाठी पण हे बरं पडतं. आणि यूज झालं की मी हे धुवून वगैरे क्लीन करून ठेवते. याच्यावर कसलेही डाग वगैरे अजून पडले नाही पांढरे, नाही तर ते बाऊल खूप खराब होता, पण हे नाही झालं. याला मी लगेच धुवून वगैरे ठेवते यूज झाल्यानंतर. तर ह्याचं पण प्राईज वगैरे मी सगळं साईडला लावून देईल, कारण माझ्या काहीच लक्षात नाही आहे की क कोण कशाची काय प्राईज येते. आणि त्यानंतर तिसरं प्रोडक्ट आहे हे जे डो मेकर, आटा मेकर आपण ज्याला म्हणतो. तर हे पण मी Meeshoवरूनच मागवलं होतं, पण ह्याला मागवून झाले जवळपास दोन दीड दोन वर्ष दोन वर्षाच्या जवळपास झाले असेल, नाही दीड वर्ष झाले असेल. कारण पिल्लू जेव्हा जन्मला तर मी सव्वा महिन्यातच माहेरून इकडे आले. मग मला काम कामाला वगैरे म्हणजे खूप हे व्हायचं आणि मग त्याच्यामुळं मी हे मागवलं होतं की फास्ट काम व्हावे त्यासाठी आणि पीठ वगैरे मळायला. तर मग हे मला बरं पडायचं आणि आमच्या दोघांचा स्वयंपाक राहायचा तर हे छान पडायचं. आणि अजूनसुद्धा मी कमी स्वयंपाक असेल तर ह्याच्यातच मळते आणि छान आहे. ह्याचा पण प्लास्टिक बी पी ए फ्री आहे आणि हे पण छान आहे. आणि ह्याच्याबरोबर म्हणजे फक्त डोमेकरच नाही, बरंचसं अजून ते किसण्या वगैरे ते सगळं मिळालेले, बटाट्याचे चिप्स वगैरे आपण जे करतो ते बरंचसं ह्याच्यासोबत काय काय मिळालं. मी त्याचं पण सगळं इमेज आणि डिटेल्स इथं स्क्रीनवरती लावून देईल, तुम्ही चेक करा. आणि I hope आता त्या ताईंना <laughs> त्या त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. आणि त्यां म्हणजे भरपूर जणांची त्यांचीच आणि भरपूर जणांची अशी रिक्वेस्ट आहे की किचन टूर दाखवा, तर नक्की मी दाखवणार आहे. पण आता मला गावी जायचं आहे, म्हणजे गावाला जायचं आहे, तिथून मी तशीच माहेरी पण जाणार आहे. तर तिकडून आल्यानंतर मी सगळं किचन टू क्लीन करेल व्यवस्थित परत, कारण मी गेल्यानंतर मला माहिती आहे धूळ वगैरे खूप घाण होतो किचन. तर तिथून आल्यानंतर मी हे सगळं व्यवस्थित क्लीन वगैरे करून मग तुमच्यासोबत किचन टूर पण शेअर करेल. तोपर्यंत थोडासा वेट करा. आणि चल एवढंच आहे बस. आता मी दाखवते की मी काय काय तयारी करून जाणार आहे अहोंसाठी. मी ना कडक पोहे म्हणजे पोह्यांचाच एक प्रकार आहे की ज्या त्यांना घाईघाईमध्ये जर फास्ट नाश्ता वगैरे करायचा, आता मी नसल्यानंतर त्यांचे थोडे हाल होणारच आहेत, पण ठीक आहे त्यांच्या कंपनीकडून पण तसं त्यांना जेवण असतं, पण घरचं ते घरचंच शेवटी. पण मी बनवून तर जाणार आहे, बघू काय करत. आणि लिंबू पाणी वगैरे ते बनवून ठेवते, जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं बनवून ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि तसं तर त्यांना वेळोवेळी फोनवर सांगतच राहील कसं काय बनवायचं ते. तर चला भेटूया.
तर आता या ठिकाणी मला गावी जाय गावाला जायचं म्हटलं तर मग फ्रीजमध्ये चार पाच दिवसांची साय पण साठलेली होती. तर सगळ्यात अगोदर मी ते काम केलं की एक नॉनस्टिकची कढई घेतली आणि त्यामध्ये ही साय सगळी काढून घेणार आहे आणि कमी गॅसवरती एक साईडला ही ठेवून देणार आहे, म्हणजे माझे बाकीचे सगळे काम होईपर्यंत ह्या साईपासून तूप तयार होईल. तूप करण्याची ही एक सोपी पद्धत आहे. दुसऱ्या पद्धतीने पण मी करत असते की त्याचं लोणी वगैरे काढून, पण त्याच्यामध्ये खूप भांडे पण भरतात आणि वेळ पण जातो. तर मला ही पण पद्धत सोपीच वाटते. मी पूर्ण साय एकदा ह्याच्यात काढून घेते कढईमध्ये नॉनस्टिकच्या, आणि त्यामध्ये त्यानंतर ती साय थोडीशी फेटून झाली का मग ती कढई गॅसवरती कमी गॅसवरती ठेवून देते. आणि या ठिकाणी आता मी ही कढई कमी गॅसवरती साईडला ठेवली, तर तोपर्यंत म्हटलं सा एका साईडला पोह्याचा चिवडाही म्हणता येईल किंवा आम्ही ना स्नॅक्स म्हणून असं खातो की पोहे न भिजवता फक्त आणि त्यात कांदा वगैरे नाही घालत, तर अशा पद्धतीने पोहे करतो. चिवडाच आहे तो एक प्रकारचा. तर मी हे एक किलोचं पॅकेट आहे, तर मग यामधले अर्धा किलो, जवळपास अर्धा किलो होतील एवढे पोहे मी चाळणीत काढून घेतले आणि ते आता मी स्वच्छ चाळून घेते. त्यामधील काही घाण वगैरे काही असेल किंवा काही खडे काही असेल तर मग ते काढून, तसं पॅकिंगच्या पोह्यांमध्ये काही घाण नसते, पण तरी एक असं गोणीचा दोरा असतो तो त्यामध्ये निघाला आणि सातू वगैरे काही असेल तर ते पण पाहते. आणि या ठिकाणी आता झालेले आहेत माझे पोहे चाळून. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे ताटामध्ये दिसतंय एवढं, त्यामध्ये कचरा म्हणजे कचरा नाही, तो बारीक असे बारीक झालेले पोहेच आहेत, तर ते तेवढं निघालं. आणि त्यानंतर आता मी एक मोठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि अगोदर मी हे पोहे पोहे जे आत्ता आपण चाळून घेतलेले आहेत हे पोहे गॅस कढईमध्ये छान असे खरपूस लाल रंग येईपर्यंत, म्हणजे एकदम लालच नाही पण असा खरपूस भाजेपर्यंत मी हे तेल घालून तेलामध्ये भाजून घेणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पोहे छान भाजलेले आहेत, म्हणजे असे हातावरती क्रश केले तर ते छान त्याचा भुगा होत आहे, म्हणजे ते छान कडक असे भाजून झालेले आहेत. आणि त्यानंतर आता मी हे पोहे ह्या ताटामध्ये काढून ठेवणार आहे, थोडेसे असे पसरवून, जेणेकरून ते थोडेसे थंड होतील. आणि त्यानंतर हीच कढाई मी ह्या पोह्यांच्या फोडणीसाठी वापरणार आहे, त्यामुळे हे पोहे यामध्ये ताटामध्ये मी आता छान काढून घेतलेले आहेत आणि ते मस्त पसरवून घेतलेत. आणि त्यानंतर आता मी यामध्ये फोडणी तयार करून घेते ह्या पोह्यामध्ये घालण्या जी घालायची आहे ती. तर त्यासाठी कढईमध्ये सगळ्यात आधी दोन चम दोन पळ्या म्हणजे ज्या आपल्या तेलाच्या ह्याच्यामध्ये जे वरगळं असतं त्या दोन वरगळे मी हे घातलेले, तेल घातले. आणि त्यानंतर यामध्ये फोडणीसाठी मी घालणार आहे जिरे, मोहरी आणि त्यानंतर मी दोन तीन कढीपत्त्याचे पाने म्हणजे सोलून त्यामध्ये टाकले, दोन तीन कढीपत्त्याच्या जे फांद्या असतात त्या. आणि त्यानंतर हिरवी मिरची पण घातली होती. हिरवी मिरची छान परतली का असं अशा पद्धतीने थोडंसं ती फोडणी साईडला करून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे मी छान खरपूस असे होईपर्यंत छान भाजून घेणार आहे त्या तेलामध्ये आणि याला कंटिन्युअसली मी हलवत राहणार आहे. कंटिन्युअसली हलवत नाही राहिलं तर ते फोडणी जळण्याची शक्यता असते. म्हणजे जी हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची जी फोडणी अगोदर आपण घातलेली ती फोडणी जळण्याची शक्यता असते. त्यामुळे आता मी हे सगळं कंटिन्युअसली हलवत राहणार आहे. त्यानंतर मी यामध्ये थो एक चमचा भरून होईल एवढी हळद घातलेली आणि त्यानंतर घातले जे अगोदर भाजून ठेवले होते ते पोहे. आणि मग त्यानंतर ह्या फोडणीमध्ये हे पोहे छान परतवून घ्यायचेत, म्हणजे मस्त कडक होईपर्यंत. आणि एकदम लो गॅस मी ठेवलेला आहे आणि हा मसाला मी पोह्यांना सर्वत्र अशा पद्धतीने लावून घेते आहे. आणि त्यानंतर अशाच पद्धतीने आपले हे पोहेसुद्धा रेडी झालेले आहेत. म्हणजे कडक पोहे म्हणतात किंवा पोह्याचा एक प्रकारचा चिवडासुद्धा म्हणू शकतो आपण याला. आणि स्नॅक्ससाठी छान आहे आणि घरगुती म्हणजे घरच्या घरी चांगलं आहे हे, बाहेरचं फरसाण वगैरे आणून खाण्यापेक्षा. आणि त्यानंतर मी या पोह्यामध्ये सगळ्यात शेवटी मीठ ॲड केले, कारण अगोदर जर मीठ ॲड केलं ना तर ते फोडणी कुठे लागते कुठे नाही, त्यामुळे ते एकाच ठिकाणी बसून राहतं मीठ मीठ त्याच्यामुळं मी सगळ्यात शेवटी मीठ ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर मीठ ॲड केल्यानंतर पण मी अशा पद्धतीने छान त्याला ढवळून म्हणजे सगळीकडे ते मीठ लागावं अशा पद्धतीने मी त्याला हलवून घेते. मी त्यासाठी अशा उभा माझ्याकडे एक झारा आहे तोच वापरला आहे, उलटणं नाही वापरलं, म्हणजे त्याने बरोबर सगळीकडे मीठ वगैरे जे काही फोडणी आपली असेल ती सगळ्या क सगळीकडे पोह्यांमध्ये लागेल. आणि अशा पद्धतीने रेडी झालेले आहेत आपले हे कडक पोहे. आणि यानंतर ना मी ते एका ताटामध्ये छान पसरवून घेतले होते, थंड होण्यासाठी ठेवले होते. आणि ताटामध्ये टाकल्यानंतर थोडे कोमट असतानाच मी त्यामध्ये लिंबूसुद्धा पिळलं होतं, पण मी माझ्याकडून ती क्लिपच घ्यायची राहिली, क्लिप घ्यायची मी ती विसरले. तर लिंबाने एक असं इतकं छान आंबट असा आंबटसर असा अशी टेस्ट येते आणि रे आपण जे रेग्युलर पोहे खातो तशीच टेस्ट येते आणि क्रंचीनेस तर आहेचच यामध्ये, त्यामुळे खूप भारी लागतो हा. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि मुलांना आता सगळ्यांना सुट्ट्या वगैरे लागलेल्याच आहेत, तर मुलांना पण स्नॅक्ससाठी देण्यासाठी किंवा ज्यांना कोणाला माहेरी वगैरे जायचं असेल सुट्ट्यांसाठी तर मग त्यांच्यासाठी पण बेस्ट आहे, त्यांच्या नवऱ्यांसाठी हे घरून घरी बनवून ठेवायचं. आणि त्याचबरोबर आता मी साईडला जे तुपाचं ठेवलं होतं त्याला पण अधूनमधून हलवत रा राहते आहे.
आणि त्यानंतर आता मी नेक्स्ट आयटम घेतलेला आहे की माझ्या फ्रीजमध्ये चार पाच लिंब पडलेले होते आणि ती मी गेल्यानंतर मग ते तसेच फ्रीजमध्ये खराब होऊन गेले असते, म्हणून मग मी म्हटलं आता याचं लिंबू सरबत करून ठेवलं तर मग ते पण ख खूप असं हे होईल. त्याच्यामुळं मग आता मी एक नवीन पद्धतीचं म्हणजे लिंबू सरबतचं प्रीमिक्स टाईपच बनवणार आहे, पण ते प्रीमिक्स असं कोरडं नसणार आहे. तर बघायचं आहे ते कसं असणार आहे, तसे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की मी नेमकं ह्या लिंबापासून काय बनवते की जेणेकरून आहोंना इन्स्टंट उन्हामधून आलं का लगेचच लिंबू सरबत असं रेडी मिळेल. तर मी कसं काय बनवते हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता या ठिकाणी मी लिंबू असं अर्ध अर्ध कापून घेतलं आहे, तर ते मला थोडं पिळायला जड गेलं, त्यामुळे ना म्हणजे मी नंतर हे पहिलं लिंबू असं अर्ध्या अर्ध्या भागातच पिळून घेतलं, पण त्यानंतर मी सगळ्या लिंबांचे असे चार चार भाग करून ते पिळून घेतले. आणि त्यानंतर जे जी चाळणीमध्ये लिंबू पिळले होते त्यातलं पण सगळा रस खाली गाळून घेतला. आणि ही ट्रिक खूप भारी मला उपयोगी आली की मी अगोदर त्या भाजीपात्रावरती अशा पद्धतीने गाळणी ठेवली आणि त्यामध्येच लिंबू गाळले, म्हणजे त्याचे बिया बिया सगळ्यावरती राहिल्या आणि जे एक्स्ट्रॅक्ट होता लिंबाचा तोच खाली गेला. आणि त्यानंतर मी अशा पद्धतीने त्याचे ते जे कव्हर आहेत ते सुद्धा छान एक त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते सुद्धा छान असे पिळून घेते आहे, म्हणजे त्यातील काही जर आंबटपणा राहिला असेल तर तो पण येईल. आणि मला यामध्ये तसंही थोडंसं पाणी ॲड करायचंच होतं, तर मग त्यामुळे मी हे अशा सगळ्या त्याचे जे साल आहे ते छान पिळून घेतलेली आहेत. आणि आता त्यानंतर मी या लिंबाचा जो एक्स्ट्रॅक्ट निघाला होता म्हणजे जो लिंबाचा रस आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं आणि त्यानंतर त्यामध्ये साखर टाकली, बरीच साखर असेल कारण त्या लिंबाला जेवढी लागला अशी एवढी साखर टाकली मी. आणि त्यानंतर त्यामध्ये हे असं मिठाचा एक खडा टाकला, तो म्हणजे जे सेंधव मीठ वा मी वापरते त्यामध्ये असेच मिठाचे खडे होतात, तर मी म्हटलं जाऊ द्या ते तसंही विरघळणारच आहे. तर त्यानंतर ते मिठाचा खडा टाकला आणि ते सगळं छान विरघळून घेतलं. आणि त्यानंतर एक अशा पद्धतीने मी आईस ट्रे घेतला जो फ्रीजमध्ये असतो, आपल्या सगळ्यांच्याच घरी असतो. तर त्या आईस ट्रेमध्ये मी हे सगळं जे आपलं मिश्रण मी तयार केलं आहे हे सगळं ओतून घेते आहे. आणि ह्याचं मी आता बर्फाचे जे म्हणजे आईस cubes बनवणार आहे. आणि नंतर जेव्हा आहो घरी येतील उन्हातून वगैरे एकटेच, म्हणजे मी नसेल त्यांना करून द्यायला, तर तेव्हा मग ते सरळ असे हे एक एक क्यूब एक ग्लास पाण्यामध्ये एक क्यूब टाकला तर त्यांचं काम होऊन जाईल आणि त्यांना इन्स्टंट असं लिंबू सरबत मिळेल. त्याच्यामुळे मग मी ही अशी ट्रिक केलेली आहे. सगळं पाणी मी यामध्ये ओतून घेतलं आणि हे दो जवळपास दीड ट्रे भरला होता, तर ते दोन्ही ट्रे मी फ्रीजरमध्ये ठेवले. आणि या ठिकाणी हे बाकीचे कामं करता करता माझं तूप पण छान असं बनवून झालं आहे.
तूप तर छान बनलंच, पण तुपाचा जो तूप बनल्यानंतर त्याचा जो राहिलेला जो दुधाचा तो चोथा असतो, तर त्याच्यापासून पण मी आज एक वेगळी डिश बनवली आहे, जी माझ्या पिल्लूला आणि त्याच्या पप्पाला इतकी आवडते, म्हणजे ते फार आवडते त्या दोघांना ते दो ते खायला. तर ती डिश काय आहे तर पुढे पाहाच, मी ती डिश शेअर केलेली आहे. तर ही आहे, असा चोथा उरलेला होता, तर ही आहे आपली डिश. ह्याच्या चोथ्यामध्ये मी जो उरला आहे त्यामध्ये सगळी जेवढी साय आजची होती ती साय पण घातली. आमच्या दुधाला भरपूर साय येते, तर ती साय पण सगळी घातली आजची. मी अगोदर तुपात नव्हती घातली आणि त्यानंतर थोडंसं दूध पण घातलं आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण आता मी मस्त छान लो फ्लेमवरती एकजीव आधी ती साय सगळ्या ह्याच्यामध्ये एकजीव करून घेते आणि ती साय छान अशी एकजीव झाली आणि त्याला उकळी फुटायला लागली का त्यानंतर त्यामध्ये साखर ॲड करणार आहे आणि ते सगळं मिश्रण असं थोडंसं थिक कन्सिस्टन्सी होईपर्यंत मी हे बनवून घेणार आहे. तर हीच आहे कलाकंद म्हणजे शॉर्टकट रेसिपी कलाकंदची. तशी तर लाँगवाली रेसिपी खूप मोठी असते, पण ही जी आपण घरच्या घरी कलाकंद बनवतो ती रेसिपी आहे. तर कशी वा कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला किंवा आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी मी जे ते मिश्रण केलं होतं ते तर छान असं आटतंय आणि हे मस्त असं चटचट उडतं, ते खूप हातावर उड उडतं, त्याच्यामुळे हात थोडा लांबच ठेवायचा. आणि साखर पण आता ॲड केलेली आणि साखर मस्त अशी मेल्ट करून घ्यायची. साखर टाकल्यानंतर त्याला थोडं जरा जास्त असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते मंद आचेवर थोडंसं शिजू द्यायचं आणि त्यानंतर मी ते तसंच ठेवलं होतं थोड्या वेळाने. हे पहा, गार झाल्यावर तुम्ही पाहू शकता की किती सुंदर असं कलाकंद आपलं रेडी झालं आणि टेस्टला तर इतकं भारी लागत होतं आणि ते त्यामध्ये जे गावरान तुपाची टेस्ट आहे ते तर वेगळीच. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.